स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजल्यापासून आणि नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून राज्यभरामध्ये अतिशय वेगानं घडामोडी घडतायत. यातही Sindhudurg तील अनेक राजकीय निर्णयांबाबतच्या चर्चा सध्या सुरू आहेत. आता मूळ मुद्दा इथं आहे तो म्हणजे shivsena आणि भाजपच्या युतीचा. पण याबाबत इथलं अत्यंत महत्वाचं नाव असलेल्या राणेंमध्येच अंतर्गत मतभेद असल्याचं म्हटलं जातंय. राणे आणि त्यांचे पुत्र Nitesh rane यांच्यामध्ये युती हवी की स्वबळ याबाबतचा निर्णयच होऊ शकत नाहीये. खरोखरच असं आहे का? या दोन्ही नेत्यांमध्ये मतभेद आहेत का किंवा सुरू झाले आहेत का? या चर्चा नेमक्या का सुरू झाल्या आहेत आणि Sindhudurg मध्ये नेमकं काय चाललंय, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर Nitesh राणेंच्या हट्टामुळे आता सध्या Sindhudurg मध्ये mahayuti मध्ये सर्व काही आलबेल नसल्याचं चित्र दिसतंय. कारण फक्त आणि फक्त Nitesh rane सोडले तर बाकी सगळ्यांना इथं युतीच हवी आहे. म्हणजे अगदी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजप प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan, खासदार Narayan rane, मंत्री उदय सामंत, आमदार दीपक केसरकर, आमदार Nilesh rane या सगळ्या नेत्यांना Sindhudurg मध्ये सेना आणि भाजपची युती व्हावी असंच वाटतंय. पण मंत्री Nitesh राणेंना मात्र स्वबळ हवंय आणि Nitesh राणेंनी दिलेला हा स्वबळाचा नाराज आता mahayuti ला इथं भारी पडतोय की काय असं चित्र निर्माण झालंय. आता Nitesh राणेंच्या या वेगळ्या भूमिकेवर इतक्या चर्चा का होत आहेत किंवा तशी Nitesh राणेंनी काय भूमिका घेतली, तर Nitesh राणेंनी भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना भाजपची ताकद असल्यामुळं आता स्वबळावर निवडणुका झाल्या पाहिजेत अशा पद्धतीचा आग्रह धरलाय. भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या तशाच भावना असून आपण आपलाच झेंडा फडकवला पाहिजे असं Nitesh राणेंचं मत आहे. संपूर्ण कोकणामध्ये अशी एक तरी विधानसभेची जागा दाखवा की जिथं भाजपच्या ताकदीशिवाय ती जिंकवून आणता आली आहे. इथे भाजपशिवाय कुणीही आमदार होऊ शकत नाही असं म्हणत Nitesh राणेंनी आता आगामी स्थानिक निवडणुकीत सुद्धा आपल्याला स्वबळच हवंय यावर शिक्कामोर्तब केलाय किंवा आपली तशी ठाम भूमिका मांडली आहे. दरम्यान आता या ज्या सगळ्या चर्चा सुरू आहेत आणि या ज्या सगळ्या बातम्या सुरू आहेत या संदर्भामध्ये स्वतः Narayan राणेंनी प्रतिक्रिया दिली आहे आणि ती काय आहे, तर Narayan rane म्हणतात की आता काहीही झालं तरी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेची युती करण्याचं जवळपास ठरलंय. मुंबईमध्ये याबाबत बैठक होईल आणि अंतिम निर्णय सुद्धा घेतला जाईल, पण ही युती व्हावी असं माझं वैयक्तिक मत आहे. रत्नागिरी, Sindhudurg या दोन्ही जिल्हा परिषदांवर भाजपचा अध्यक्ष बसावा आणि ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त जागा याव्यात, युती झाली तर त्या येतीलच असा विश्वास Narayan राणेंनी या ठिकाणी व्यक्त केलाय.
तर या ज्या काही चर्चा किंवा ज्या बातम्या सुरू आहेत मतभेदाच्या, त्या संदर्भामध्ये सुद्धा नारायण राणेंनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. Narayan rane असं म्हणतात की राणे कुटुंबाबाबत ज्या काही बातम्या पसरवल्या जात आहेत त्याबद्दल मला असं सांगायचंय की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबाबाबत कोणताही वाद हा होणार नाहीये. आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाहीये असं नारायण राणेंनी या ठिकाणी स्पष्ट केलंय. पण जे काही मतभेद आहेत युती आणि स्वबळासंदर्भातले, त्या संदर्भामध्ये अर्थातच सध्या आता जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू झाली आहे. दुसरीकडे यावरून आता ठाकरेंच्या shivsena नं सुद्धा राणेंना डिवचण्याचा प्रयत्न केलाय. mahayuti तील दोन्ही पक्ष सत्तेसाठी एकत्र आले, लोकसभेला आणि विधानसभेला ते एकत्र आले नसते तर त्यांना विजय मिळाला नसता, म्हणूनच ते एकत्र आले. मात्र येणाऱ्या स्थानिकच्या निवडणुकीत सुद्धा त्यांची एक एकट निवडणूक लढण्याची ताकद नाहीये आणि म्हणूनच एकत्र येण्याचा ते प्रयत्न करत असतील. नारायण राणेंना आता पक्षात किंमत राहिलेली नाही, खासदार असून सुद्धा त्यांना न विचारता अनेकांना पक्षात घेतलं जातं असं म्हणत ठाकरेंचे माजी आमदार Vaibhav नाईकांनी राणे पिता पुत्रांवर हा टोला लगावलाय. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sindhudurg तील राजकीय वातावरण तापल्याचं दिसून येत आहे. खरं पाहायला गेलं तर मी आतापर्यंत ज्या ज्या पत्रकारांशी बोलले आहे त्यानुसार राणेंच्या Sindhudurg तील ताकदीला आणखी वाढवण्याचं सर्वाधिक काम जर कोणी केलं असेल तर ते त्यांचे पुत्र आहेत आणि त्यापैकी सुद्धा विशेषत्वानं नाव घ्यायचं झालं तर ते Nitesh rane आहेत. विविध कामं, विविध प्रकल्प, शंभरहूनही अधिक कोटींचे निधी आणि प्रचंड पक्षप्रवेश या माध्यमातून Nitesh राणेंनी इथं जो गड आहे तो आणखी मजबूत केलाय. स्वतःच्या निवडणुकीपेक्षाही अधिक कष्ट हे दोन्ही राणेंनी, राणे पुत्रांनी आपल्या वडिलांच्या निवडणुकीसाठी घेतल्याचं सुद्धा इथं सांगितलं जातं. अशा या सगळ्या पार्श्वभूमीवर संपूर्ण mahayuti आणि खुद्द Narayan rane यांच्या विरोधामध्ये खरोखरच Nitesh rane जातील का हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं असणार आहे आणि या संदर्भातल्या सगळ्या घडा-, घडामोडी आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पण याविषयी तुमचं नेमकं काय मत आहे? Nitesh rane आणि Narayan rane यांच्यातील हा जो काही युती आणि स्वबळावरून झालेला मतभेद आहे तो खरोखरच मार्गी लागेल का? जिल्ह्यामध्ये नेमकं काय वातावरण आहे, काय चर्चा आहेत? तुम्ही जर तिथले स्थानिक असाल नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.